व्यासपीठावर उपस्थित मान्यवर यांना अभिवादन करून मी फार वेळ नाही घेणार तुमचा, पण मला MPSC करताना किंवा मी जेव्हा स्पर्धा परीक्षा सुरू केली तेव्हापासून आतापर्यंत काय थोडेफार जे अनुभव मला आले किंवा स्पर्धा परीक्षा MPSC म्हणजे नेमकं काय हे थोडक्यात सांगते. तर माझाच आधी परिचय करून देते. मी पियुषा पुरुषोत्तम वारंग. सध्या मी स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर, राज्य कर निरीक्षक म्हणून माझगाव मुंबई येथे GST भवनला कार्यरत आहे. त्याआधी काही महिने मी तलाठी म्हणून सुद्धा काम केलं आहे रायगड रोहा या ठिकाणी. एक 10 महिने मी महसूल विभागातही काम केलं आहे आणि आता मी GST विभागात कार्यरत आहे. आत्ता जस्ट जानेवारी 2025ला माझी ही राज्य कर निरीक्षकची जॉईनिंग आली आणि मी तिथे आता रुजू झाले. खरं तर मला एक तुम्हाला एक म्हणजे आपल्याकडची मानसिकता काय आहे ती सांगते तुम्हाला. मी जेव्हा तलाठीच्या जॉईनिंगसाठी जात होते, ट्रेनने जात होते, तेव्हा एक काका होते, त्यांनी मला जस्ट विचारलं की कुठे जातेस, काय करते. मी म्हटलं असं असं माझं सिलेक्शन झालं आहे, मी जॉईनिंगसाठी जाते. तर मला त्यांचा पहिला प्रश्न असा होता की भरती किती घेतल्यानी, हा त्यांचा पहिला प्रश्न. म्हणजे माझा जो सगळा अभ्यास होता तो सगळा माझा व्यर्थ गेला असं मला वाटलं की म्हणजे माझ्या Sindhudurgaतल्या एका नागरिकाने असा प्रश्न विचारावा मला की तुझं सिलेक्शन होण्यासाठी तू किती the less. म्हणजे आपल्याकडे अशी मानसिकता आहे की सरकारी नोकरी करायची म्हणजे कुठेतरी पैसे भरावे लागतात किंवा वशिला लागतो, ह्या गोष्टी. म्हणजे आपल्याकडची मानसिकता आणि जे पालकांचा जसा विचार असतो की माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला, या क्षेत्राच्या बाहेर जाऊन कोणी विचार करत नाही. तर तुम्हाला तो एक छोटासा अनुभव आला की आपल्याकडे आधी पालकांपासून म्हणजे आपल्या आईवडिलांपासून, आपल्या आजूबाजूच्या घरापासूनच सुरुवात झाली पाहिजे की त्यांना आधी त्यांच्यामध्ये जागृती निर्माण झाली पाहिजे की आपली पोरं पण या क्षेत्रामध्ये जाऊ शकतात, इथे काही वशिलेबाजी नसते, इथे फक्त निव्वळ मेहनत आणि संयम या दोन चार गोष्टी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. मी 12वीपासून वगैरे अभ्यासाला सुरुवात केली आहे. 12वीचा रिझल्ट आला, सायन्सला होते मी, मला MPSCच करायची होती, त्यामुळे मग मी सायन्स सोडलं आणि आर्ट्सला ॲडमिशन घेतलं. आर्ट्सची ती 3 वर्ष म्हणजे आमची ग्रॅज्युएशनची वर्ष कोरोनाची आहेत. मग त्या कोरोनाच्या काळात लोकांनी म्हणजे बऱ्याच लोकांना वेगवेगळे अनुभव आले, पण माझ्या बाबतीत मी त्या 3 वर्षाचा सदुपयोग करून म्हणजे माझा बऱ्यापैकी अभ्यास मी त्या कोरोनाच्या काळात केला आहे. घरी बसून किंवा सावंतवाडीची जी आपली महेंद्रा अकॅडमीची शाखा आहे तिथे बसून सकाळपासून रात्रीपर्यंत, म्हणजे माझ्यासाठी ते दुसरं घर आहे खरं तर महेंद्रा अकॅडमी म्हणजे. महेंद्रा अकॅडमीत माझ्या त्या 3 वर्षातली जवळजवळ 2 वर्ष मी त्या अकॅडमीमध्ये घालवली. सकाळी जायचं म्हणजे एक प्लॅन करून जायचा, नुसतंच जाऊन बसणं म्हणजे 12 तास तुम्ही जरी बसलात तरीसुद्धा त्याचा काही फायदा नसतो. त्या 12 तासातले 6 तास अभ्यास केले आणि लक्षपूर्वक म्हणजे वेल प्लॅनिंग करून तुम्ही तो अभ्यास केला तरच त्या गोष्टी म्हणजे त्या 6 तासात ते 6 तास सार्थकी लागतात. मग एक शेड्यूल ठरवून व्यवस्थित तसं प्लॅनिंग करून 10-12 तास एवढा अभ्यास नाही केला मी कधी. एक 8 ते 9 तासांचा व्यवस्थित अभ्यास हा माझा व्हायचा. सुरुवातीला खूप प्रश्न असायचे, म्हणजे MPSC म्हणजे काय माहिती होतं, त्याच्यातनं कुठल्या पोस्ट असतात, काय असतात ह्या गोष्टी माहिती होत्या, पण कसा अभ्यास करायचा, काय वाचायचं, कुठल्या पुस्तकांचा रेफरन्स घ्यायचा, काय हे माहिती नव्हतं. मग त्यावेळी महेंद्र सरांकडे जे म्हणजे महेंद्र अकॅडमीमध्ये जे सर होते, म्हणजे पाटील सर असतील, पवार सर होते आणि बरेच जे सर होते, त्यांनी एक गायडन्स दिला की नाही, ही पुस्तकं वाचायची, तुला जे करायचं आहे ते या पुस्तकातनं कव्हर होईल. मग म्हणजे अकॅडमी ही आपल्याला डायरेक्शन देण्यासाठी असते. म्हणजे अकॅडमीत बसलो, क्लासला गेलो, लेक्चर केले म्हणून आपण ऑफिसर होऊ असं नाही. त्याबरोबर आपल्या प्रयत्नांची जोड पण त्याला लागते. त्या त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, म्हणजे अकॅडमीची आपल्याला फक्त पुश करण्यासाठी असते अकॅडमी. अकॅडमीने तिथे लेक्चर करायचे, त्याचं पण पुन्हा स्वतः रिव्हिजन करायचं, म्हणजे रिव्हिजन हे स्पर्धा परीक्षेमध्ये खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर संयम खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे मी 3 वर्ष अभ्यास केला. पहिला अटेम्प्ट मी 2022ला दिला कंबाईन एक्झामचा. मला फक्त 38 स्कोर आला, 100 पैकी फक्त 38, जो मला PSIलाही क्वालिफाय करत नव्हता ना बाकी कुठल्याच पोस्टला क्वालिफाय करत नव्हता. म्हणजे मला असं वाटलं की 3 वर्ष मी काय केलं, 3 वर्ष मी अभ्यास करत होते, माझा पहिला अटेम्प्ट होता जो मी म्हणजे त्याच्यात फेलच झाले होते असं म्हणू शकतो आपण. फक्त 38 मार्क मला आले होते. मग मी विचार केला की म्हणजे आपलं काहीतरी चुकतंय, 3 वर्ष आपण अभ्यास केला, आपला स्कोर येत नाहीये, म्हणजे आपण अभ्यास करतोय पण आपला काहीतरी मार्ग त्या अभ्यासाचा हे चुकतोय, अभ्यासाची डायरेक्शन चुकते. विचार केला, त्याच्यात इम्प्लिमेंट म्हणजे बदल केले, काही अभ्यासाच्या पॅटर्नमध्ये बदल केला. हा स्वतःचा स्वतः करायचा असतो. म्हणजे ह्या सरांनी ते पुस्तक वापरलं किंवा मी हे पुस्तक वापरलं असं नाही. प्रत्येकाची एक माइंडसेट असतो, प्रत्येकाचं ते वाचण्याची कॅपॅसिटी असते किंवा समजण्याची कॅपॅसिटी असते. प्रत्येक पुस्तक प्रत्येकाला कळेलच, त्या पुस्तकाची लँग्वेज प्रत्येकाला कळेलच असं नाही. मला म्हणजे पॉलिटी हा जो विषय आहे त्याच्यासाठी MPSCतला प्रत्येक विद्यार्थी लक्ष्मीकांत वाचतोच, पण मी आत्तापर्यंत एकदाही वाचलेलं नाही आहे लक्ष्मीकांत. मी फक्त रंजन खोळंबेंच्या पुस्तकावर पॉलिटी विषय केले, मी एकदाही लक्ष्मीकांत वाचलेलं नाही. म्हणजे प्रत्येकाची पुस्तकाची निवड ही वेगळी असते. म्हणजे मी तुम्हाला आता सांगितलं की हिस्ट्रीसाठी हेच पुस्तक घ्या, जॉग्राफीसाठी हेच पुस्तक घ्या, याच्यावर म्हणजे तेच पुस्तकं तुम्हाला लागू पडतील असं नाही. प्रत्येकाची पुस्तकाची निवड ही वेगळी असते आणि ती असली पाहिजे. प्रत्येकाचा स्टडी प्लॅनिंग हा वेगळाच असतो आणि तो वेगळाच असला पाहिजे. माझं रुटीन तुम्ही फॉलो करून तुम्हाला सक्सेस मिळेल किंवा तुम्ही एखादी पोस्ट काढाल असं नाही. प्रत्येकाने स्वतः बसून पेपर रिडिंगसुद्धा, न्यूजपेपर वाचताना सुद्धा प्रत्येकाला तो जेव्हा आपण संपादकीय वाचतो तेव्हा ते प्रत्येकाची अंडरस्टँडिंगची लेवल वेगवेगळी असते. प्रत्येकाला त्या शब्दाचा अर्थ, तो अर्थ कसा घ्यायचा, हे सगळं स्वतः डेव्हलप करायचं असतं. म्हणजे माझ्या अनुभवानुसार तरी MPSCमध्ये एक वर्ष बेसिक अकॅडमी केली की त्याच्यानंतरची जी 2 वर्ष असतात ती खूप महत्त्वाची असतात, कारण त्याच दरम्यान आपण भरपूर वेळा म्हणजे सगळी जी आपली इंटरनल ग्रोथ असते ती त्या 2 वर्षातच होत असते. आपण जी पुस्तकं वाचतो ती किती वेळा रिव्हिजन करायची किंवा क्वेश्चन पेपर कसे सोडवायचे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या स्वतः केल्याशिवाय नाही समजत. फक्त यूट्यूबला लेक्चर्स केले किंवा आपल्या अकॅडमीमध्ये लेक्चर केले आणि फक्त त्या भरोशावर, लेक्चरच्या भरोशावर आपण परीक्षेला गेलो तर ते त्याच्यात आपल्याला काहीच आउटपुट मिळणार नाही त्यातनं. त्यामुळे स्वतः अभ्यास करून, म्हणजे अभ्यास म्हणजे फक्त वाचन नाही, मग जुन्या प्रश्नपत्रिका बघायच्या, त्या सोडवायच्या, भरपूर रिव्हिजन करायचं. म्हणजे एक वेळ तुम्ही एक रिडिंग कमी करा पण रिव्हिजन जास्त मारा किंवा PYQ जास्त सोडवा, जे जुने प्रश्नपत्रिका आहेत त्या जास्त सोडवा, त्याच्यातनं जास्त आउटपुट मिळतो, त्याच्यातनं तुमचा मार्क्सची जी ग्रोथ आहे ती तिथून जास्त होते. म्हणजे मला जे अनुभव आले ते हे आहेत. अजूनही स्पर्धा परीक्षेचा म्हणजे MPSCचा अभ्यास चालू आहे, थोडासा वेळ इथे तिथे होतो, पण अभ्यास MPSC काय देते तर MPSC आत्मविश्वास देते. माझ्या बाबतीत तरी ते पूर्णपणे लागू पडतं, कारण अजिबात स्टेज डेअरिंग नसलेली मी आज तुमच्यासमोर इथे उभी राहून बोलते, याच्यातच MPSCने मला काय दिलंय ते मला मिळालंय. म्हणजे आत्मविश्वास, नोकरी दिली, म्हणजे ओळख दिली, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला राहिल्या, पण MPSCने मला आत्मविश्वास दिला. मी इथे आहे, तुम्हाला काही चार गोष्टी सांगते, त्या ह्या सगळ्या आहेत.
MPSC तुम्हाला म्हणजे जे आता हे सगळे विद्यार्थी कुडाळच्या शाखेमध्ये किंवा सावंतवाडीच्या शाखेमध्ये आहेत, त्या सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे की सातत्य आणि संयम या दोन गोष्टी तुम्ही ठेवा. अभ्यासात सातत्य ठेवा. पहिले पहिले 4 दिवस, पहिले 8 दिवस जेव्हा अभ्यासाला सुरुवात कराल तेव्हा 15 तास अभ्यास होणार नाही. 2 तास पण अवघड वाटतील. 2 तास कसे जातात असं होईल. मग निदान सुरुवातीला 2 तास, 3 तास असं एक वाढवत जा आणि तसा अभ्यास करा. या व्यासपीठावर मला बोलायची संधी दिली त्याबद्दल महेंद्रा अकॅडमीचे खूप खूप आभार आणि सगळ्यांना ऑल the best. तुम्ही ज्या परीक्षांसाठी अभ्यास करताय त्या परीक्षांमध्ये.